रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे.
मी सुरज भिलकर, बी एस फोरच्या माध्यमानं अ, इथे एक शेष शेषनगर खरबी रोडवर सुंदरसा राम मंदिरचं जे स्थान आहे, म्हणजे एक कार्यकर्ता आहे जो प्रतिकृती इथे बनवली गेलेली आहे.
राम मंदिरची प्रतिकृती.
ते काही कार्यकर्ता आहेत, त्याबद्दल दोन शब्द बोलणार. हा गजूभाऊ, तुम्ही मला सांगा, हे किती इंचा किती फुटाची आहे?
हे साडेसहा फूट उंच आहे आणि आठ बाय आठच्या याच्यात बसतं ते, म्हणजे आठ आठ फूट बाय आठ फूटमध्ये ते व्यापलेलं आहे.
आणि हे बनवायला आपला किती वेळ लागला?
मला दोन महिने लागलेले आहे लगभग, हो.
लगभग?
आणि हे आता यावर्षीच बनवलेलं आहे. याच्या आधी मी लहान बनवले होते. हे पहिलंच आहे एवढं मोठं तयार केलं मी पहिल्यांदाच केलं.
खास तुम्ही हे विकण्याकरता बनवून बनवलं आहे का शो करता बनवलं आहे?
नाही नाही, हे म्हणजे एक म्हणजे श्रद्धा आहे की बा कोणी अयोध्येला आता सध्या जाऊ शकणार नाही, तर बा इथेच आपण दर्शन करू अयोध्येचं राम मंदिरचं, म्हणून आम्ही हे तयार केलेलं आहे.
श्रद्धा. पाचशे वर्षानंतर.
आता काही इलेक्शनचा मुद्दा काही तुम्ही त्याच्यावर तुम्ही विचार बोलणार का?
नाही नाही, असं काहीच नाही.
नाही नाही, असं काही नाही, आमचं काही इलेक्शनचं हे नाही, श्रद्धा आहे आमची.
ही आमची श्रद्धा आहे.
आपल्यासोबत अजून काही नागरिकसुद्धा आहेत. कशामध्ये तुम्ही काय बोलणार?
दरवर्षीप्रमाणे आमच्या शेषनगरमध्ये कार्यक्रम असतो आणि भव्य कार्यक्रम असतो आणि राम मंदिरच्या माध्यमातून जो कार्यक्रम आपण दरवर्षी राबतो तो सार्वजनिक असतो. बस एवढंच.
का तुम्ही?
तर पाचशे वर्षानंतर आज पहिल्यांदा भारतात रामनवमीचा रामजन्माचा कार्यक्रम अयोध्येत आज जो काही होतोय तो ह्या तुमच्या आमच्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्ते किंवा आमचे श्रद्धालू आहेत यांचा विषय आहे, यांची श्रद्धा होती म्हणून हे सगळं सगळं आम्ही. आणि काही लोक आहेत आमच्यापैकी जे अयोध्येला नाही जो नाही जाऊ शकले, त्यांनी इथे अयोध्या साकार केली आहे. आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की ही प्रत्येकाची एक आ आस्थेचा विषय होता म्हणून हे सगळं झालं आहे. आणि मी कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी अटॅच नाही आहे, पण हा प्रत्येक हिंदूंचा प्रत्येक हिंदूंचा हृदयाला हात घालणारा विषय होता आणि हे सगळं झालं आहे. आणि हे आमचे भाऊ ज्यांनी हे एवढं मोठं मंदिर साकार केलं आहे आणि याच्यासाठी यांना खरंच आम्ही सगळ्यांनी काय म्हणतात त्याला यांचे यांचे आभार मानायला पाहिजे किंवा यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे. खूपच छान आणि असा आर्टिस्ट आमच्या इथे आहे याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. आणि याला आपण सांप्रदायिकतेशी न जोडता मला असं वाटतं की हा आमच्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय होता राम मंदिर, आणि हे झालं आहे म्हणून सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यात काही महिला पण सुद्धा आहे.
जय श्रीराम.
काय तुम्ही बोलणार?
काय?
तुम्ही काय बोलणार?
हो, मला क्वेश्चन.
जय श्रीराम.
आम्ही शेषनगरवासी आज अ, महाप्रसादाचा कार्यक्रम केला आहे रामनवमी निमित्त.
जय श्रीराम. जय श्रीराम.
तर अ, आ- पाचशे वर्षानंतर आज आपण अ, आज आप- अ, अयोध्येत पहिल्यांदा रामनवमी अ, स- हे करत आहोत.
पहिल्यांदा रामनवमी, रामनवमीच्या अयोध्येला.
<laughs> तर अ, त्याच खुशीत आम्ही आज महाप्रसाद करतोय आणि इथे आप- अ, हे गजानन काका मुरेकर यांनी खूप छान प्रतिकृती तयार केलेली आहे राम मंदिराची, तर त्यांचं खूप खूप कौतुक.
यांना बोला ना. गजूभाऊचं मी खूप खूप आभार मानते की त्यांनी एवढी सुंदर कलाकृती आम्हाला इथे दाखवली राम मंदिराच्या रूपाने. आणि मी मोदीजींना पण खूप खूप आभार मानते की त्यांनी पाचशे वर्षानंतर रामाची प्राणप्रतिष्ठा तिथे केली आणि आम्हाला सर्व बांधवांना त्यांनी आम्हाला खूप कृतकृत्य केलं आणि आम्ही आता जोमाने इथे रामनवमीचा कार्यक्रम छान व्यवस्थित पार पाडू शकतो.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.